आणि हे बघा कसं केलं, बापरे. हे बाबांना दिसलं ना, बाबा ओरडतील. बघा घुशीने कसं केलंय.
कोणी लावले?
लावलेलेच होते. हे बघा, तर हा मी काल नाईट सूट घेऊन, अरे ताणू नको तसा, तरी गौरांशला ना असं थोडासा अजून मोठा पाहिजे होता. तर मंडळी याला अशी खिमटी बनवली मी. तर थोडीशी एकदम थोडी थोडी अशी खायला दिली, पुरीपुरी करायला. तर गौरांशला गौरांची आंघोळी झाले आणि आता गौरांशला बसवलं मी हे पावटा साफ करायला. तर त्याला सांगितलं कसं करायचं आहे. हां, नमस्कार मंडळी, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर मस्त सकाळ झालेलं आहे, केस वगैरे धुतली मी आणि अभिषेक करून घेतला इकडचा आणि मंदिरातला उद्या करणार आहे. तर खूप खूप बरं वाटलं. आणि आज आहे सोमवार, तर काय बोलतात महादेवाचा सुद्धा वार आहे. बघूया आज जायला भेटलं मंदिरात. तर पहिला दर सोमवारी आम्ही गौरांशला घेऊन जायचो, म्हणजे जायचो नर्मदेश्वर मंदिर आहे आमच्या इथं, तिथं मस्त खीर वगैरे असायची आणि आरती वगैरे खूप छान वाटायचं. पण जेव्हापासून मी प्रेग्नेंट राहिले तेव्हापासून मी गेलेच नाही. एकदा गेलेली बास तेवढीच, त्याच्यानंतर काही जाणं झालं नाही. आणि आता मी त्या दिवशी पावटा टाकलेला भिजायला, तर गौरांशला पाडून मोकळा झाला. आता त्याला मी साफ करते आणि याचं कालवण बनवणार आहे. ह्याचं कालवण आणि ह्याचं कालवण बनवू की वरण बनवू नकोचा, याचं कालवण बनवते आणि एक भाजी बनवते, बघू होईल तसं. आता सोडायला मी जाणार की भाऊ जाणार ते पहिलं बघायला लागणार आणि मग ठरवायचं आहे की भाजी बनवायची का नाही. आणि काल मी भात बनवलेला भाऊंसाठी, चपात्या खूप होत्या तर भाऊंनी चपात्या खाल्ल्या असतील, तर त्यांनी भात खाल्ला नाही. मग भात तसाच तसाच आहे, त्याच्यामुळं भात संपलेला नाही. मग भात आज कर भात नाही करणार मी, थोडासा केला तर करेल. तर भा भाजी वगैरे बनवायची, मशीन लावणार आहे. आज येतील हे सगळे. आणि आता मी चहा ठेवला, पहिले चहा पिते आणि मग सुरुवात करते. चहाशिवाय दिवस सुरुवात नाही ना. आणि थोडंसं थंडी कमी व्हायला लागली आणि लोकं काय मच्छी वगैरे खातील आणि जवळा नेलं वाटतं, आणलेला थोडंसं तर थोडंसं घेऊन गेलेत. दूध वगैरे पण आणून ठेवते, मच्छी पण आहे. आले लोक तर मग मच्छी खातील, आई नाही खाणार, आमचा दोघींचा खाणार कशिश महिना.
नित्यांश पण झोपलाय. आणि एक दोन घुशी आलेल्या, तर एक घुस निघाले, अजून एक आहे. तर आता तिला काढायचे, माझ्या बसमध्ये नाही. काल एकीला काढली गणपती बाबांना बोलवून, तर आता ते गणपती बाबांना परत बोलवते, कारण तिने त्या घुशीने काय केलं तुम्हाला दाखवते. आधीच आमचं जुनं घर आहे त्याच्यामुळं, आणि घूस म्हणजे काय पण खाऊ शकते, म्हणजे पोखरून पोखरून सगळं काढू शकते. दाखवते. इकडचा दरवाजा तर आम्ही बंदच ठेवतो. आणि हे बघा कसं केलं, बापरे. हे बाबांना दिसलं ना बाबा ओरडतील. बघा घुशीने कसं केलंय, की तुमचं लक्ष कुठं आहे. आणि त्याच्यात काल ना भाऊंनी काय केलं, लाईट बंद करून गेली इकडची. मग रात्रीचं लाईट बंद केल्यावर त्यांना जास्त हे होतं घुशींना. तर आता मला जर गणपती बाबांना बघायचं आहे, पहिला अभिषेक दाखवते. मस्त खूप छान वाटले अभिषेक केला तर मस्त गोमूत्र वगैरे सगळीकडं मारला आणि अभिषेक केला. तर गौरांशला गौरांची आंघोळी झाले आणि आता गौरांशला बसवलं मी हे पावटा साफ करायला. तर त्याला सांगितलं कसं करायचं आहे, हां बरोबर करते तो. आणि हे बाई इथं सालं ठेव, त्याच्यात नको टाकू. तर जरा जरा मदत केली पाहिजे ना, म्हणून त्याला असं बस नको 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 तसं नको, तुटतील, नको नको. आणि इकडं मी उपमा बनवते थोडासा नाश्त्याला. नाश्ता पहिला करायला पाहिजे आणि त्याला पण द्यायचं आहे मला नाश्ता. अरे बाबा रे. तर गुड्ड्या आलंय, मी आंघोळ करून दिले आणि ती मस्त कपडे वपडे घालते तिकडं. आता दाखवत नाही मी, नंगू पंगू आहे तो. हां परत ना स्ट्राईक बीक येऊन जातो. तर गुड्ड्या मस्त कपडे घालते त्याला. तोपर्यंत मी गौरांशला डब्याला ना गुलगुले बनवते. गुलगुल्यांचं पीठ आहे तर ते बनवते आता. भात ठेवलाय, आपलं वालाचं कालवण झालंय. आणि आता भेंडीची भाजी बनवणार आहे मी. चला तेल गरम झालंय, फटाफट टाकून घेते गुलगुले. आता मगाशी जराशी डुलकी घेऊन उठलाय तो, अजून झोपत नाही. जवळ जवळ मला वाटतंय सव्वा बारा का साडेबारा वाजता वाजल्यापासून उठला. आता वाजले दीड वाजला. मला जेवायचं आहे. आलूवडी बनवली ती तळायची आहे पहिला मला आणि मग जेवायचं आहे. तर हे काय झोपतच नाही. आणि मस्त बेडशीट वगैरे मी चेंज केले, खूप बरं वाटतं बेडशीट चेंज केल्यावर. सगळं लावलं आहे. अजून ती पिशवी आहे कालची माझी, त्यातनं सगळं काढायचं बाकी आहे. एवढं काय नाही पण आहे भरले तर ते काढायचं आहे बाकी आहे सगळं. कपडे वगैरे लावले. आणि हा एक आई बाबा जे आज येणार होते ते आता बुधवारी येणार आहेत. गवत काय अजून काढला नाही, थोडासा काढायचा बाकी आहे, तर त्यासाठी ते लोक तिथंच थांबलेत. तर ते प्लॅन झालाय कॅन्सल त्यांचा आजचा, तर ते दोन दिवसांनी येणार. तर मला देवीचा मुकुट वगैरे घ्यायचा आहे. काल घेतला असता, काल बघितलं केवढे मस्त मस्त होते, पण साधाच घ्यायचा आहे. तर काल घ्यायचा नव्हता मला, म्हणजे त्याच्यामुळे घेतला नाही, तर मग मी एक घेऊन आली असती. आता बघूया आज आज संध्याकाळी नाही तर उद्या वगैरे बघू, यांना बोलून पी एम जी पीत वगैरे जाऊन कसं काय आहे ते. तसं पी एम जी पीत माझं काय काम नाही आहे, मला अस्तर आणायचं आहे, अस्तर आणि फॉल त्या साडीला. बघू आता हे काय बोलतात, याला कसं काय ठेवायचं कसं नाही ते संध्याकाळी संध्याकाळी बघूया. आता जेवण मस्त भेंड्याची भाजी कालवण वगैरे बनवले. आता आलूवडी तर त्याने बोललो जेवते, तर हा झोपत नाही, एवढे झोप आले त्याला, खूप झोप आले, पण तो काय झोपत नाही. मला अजून ब्लॉग अपलोड करायचं आहे, सगळं करायचं आहे. केस धुते तर त्यांचा गुंता वगैरे काढला आहे. गौरांशसुद्धा गेला स्कूलला, तर वाट बघते याच्या झोपण्याची, मग मी जेवणार. भूक लागले मला खूप. चलो मंडळी, वाजले तर पावणे पाच. जसं तुम्हाला माहिती असेल मी लवकरच सुरुवात करते बनवायला, तर कोणाला काय विचार करायचं तर करू दे, कारण माझं मला माहिती लवकर झालं की मलाच बरं वाटतं. तर आता मी लवकर लवकर चपात्या बनवणार आहे, कारण भाऊसुद्धा जातील सात वाजता कामाला. आणि नित्यांश झोपला आहे लकीली, म्हणजे लकीली म्हणजे काय, दुपारी थोडं थोडं झोपायचं, उठायचं थोडं थोडं. आणि मला एवढी डेंजर झोप येत होती ना, तुम्हाला डोळ्यावरून पण समजत असेल, झोप प्रॉपर होत नाही. थोडंसं आपल्या शरीरात काय कॅल्शियम बोला किंवा कॅल्शियम दुसरं दुसरं काय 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 कमी असेल तर पण होतं, पण झोप पण पुरेशी होत नाही. त्याच्यामुळं माझं बघा कसं झालं आहे. तर दुप दुपारी मला अक्षरशः एवढी डेंजर झोप आलेली ना, खतरनाक वाली झोप आलेली. तर ते दोन मिनटं झोपलेला तेव्हा मी अशी झोपली, पण काय झोपायला भेटलं नाही. डोळा मला डोळा लावला ना थोडंसं असं पाच मिनटं जरी तरी बरं वाटतं मला, पण काय मला नीट झोपायला भेटलं नाही. त्यानंतर परत उठला असं चालू होतं. मग असं थोडंसं ओरडलं ना, बापरे एवढा रडतो ना. मी असं थोडंसं असं असा असा हळूच फटका मारला, बापरे एवढा रडायला लागला, कसं कसंतरीच वाटायला लागलं. मग गप्प बसला, हसतो पण लगेच. मग दूध वगैरे पाजलं आणि मग झोपवलं. तर खिमटीचं त्याचं राहूनच गेलं, तर मी आत्ता नंतर बनवणार आहे, म्हणजे गरम गरम बनवून मग द्यायची असं. तर त्याचं कसं म्हणजे पोट भा भरेल आणि दूध पिल्यामुळं ना म्हणजे दूध आता कसं पाणीचं ना, त्याच्यामुळं लवकर सू होते सारखी. तर आता खिमटी पिल्यामुळं बघूया थोडंसं त्याच्यात कंट्रोल म्हणजे झोप त्याची बहुतेक अशी पुरी होईल असं. तर आता झोपला आहे, पावणे पाच वाजले. त्याच्या अगोदर मी चप चपात्या बनवून घेते आणि मला चहासुद्धा ठेवला एका साईडला. तर चहा चपाती खायला मला खूप आवडते, अशी भाजीसोबत नाही आवडत पण चहा चपाती आवडते. तर थोडंसं आता दुपारचं पावट्याचं कालवणसुद्धा आहे, थोडंसं थोडीशी भाजी पण आहे. आता नेली तर मग भाऊ ही भेंड्याची नेतील, नाही तर मग मी आता ना सिमला आणि बटाटा अशी आपले वाफेवर करणार आहे. आणि हे काय मग मच्छीच खातील, त्यांची मच्छी येते त्यांना संपवायला लावते. कालचं कालवणसुद्धा आहे थोडंसं, ते संपवायला लावेल मी पहिला. तर मग माझ्यापुरतं आहे भाजीचं आणि गौरांश पण मग त्याला सिमला वगैरे किंवा बटाटा वगैरे तळून असं दे. तर चला तो नित्यांश उठायच्या अगोदर मी पटापट पूर्ण करते. आणि कोणी असेल बाळ जा म्हणजे बाळ झालेलं किंवा तर त्या समजू शकतात की बाळ उठायच्या अगोदर कामं पूर्ण करणं किती गरजेचं असते. आणि त्याच्यात ह्या घुशीचं पण काहीतरी इंतजाम करायचा आहे, ते आता गणपत मामा आल्यावर बघूया कसं काय. तर आता मी फटाफट चपात्या बनवून घेते. चलो चपाती झाली आणि ही टाकली आणि तिकडं आवाज आला आहे का, येते का आवाज? तर मंडळी याला अशी खिमटी बनवली मी. तर थोडीशी एकदम थोडी थोडी अशी खायला दिली, पुरपुरी करायला लागले, पुरपुर. अय्यो ताकद आली का काय तुला? तर खूप जास्त झाले, मला एकच चम्मच घेतलेला, थोडे थोडी एवढी एवढीशी घेत घ्यायला म्हणजे घेतली पाहिजे आणि पातळ पातळ दिली पाहिजे. बघ कसं करायला लागला आत्तापासून. अरे भरपूर ना करायचं, सगळं अंग माखणार का नित्यांश. आता सध्या जास्त नाही देत, नंतर बघूया. या पुरी पुरी गाडी चालवते का? घीमध्ये असं भाजलंय म्हणून मग देते त्याला. जाऊ द्या, आजची थोडीशी वेस्ट केले तरी चालेल, बघूया उद्या एकदम थोडीशी घेऊन मग थोडीशी पाण्यासारखी अशी देऊ. अरे गाडी चालवतोय आय.
खायची पण आहे. तर हा आहे असा एक्सपिरियन्स किंवा फर्स्ट रिॲक्शन याचा इकडे कसा करतोय. खाल्ले पण फू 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 बघा काय चालू आहे बघू. सध्या थोडेसेच देते ना, आता उलटी बिलटी काढायचा, त्याच्यामुळे पहिला देताना थोडेच द्यायची, नंतर मग हळूहळू थोडंसं. आता उद्या ना थोडंसं पाण्यासारखं करेन मी थोडंसं. तर मंडळी वाजलेत आता दहा आणि सगळं काम झालेलं आहे माझं. भांडी झाडू लादीसुद्धा पुसून घेतले मी. आता उद्या पुसायची तर बोललो आजच पुसून घेते आणि स्वच्छ मस्त वाटते. फटाफट लादी पुसून घेतली कारण यांनी घेतले त्याला तोपर्यंत, मगाशी पण ह्यांनी घेतलेलं तोपर्यंत भांडी आणि ओटा पुसून घेतला. उद्या मंगळवार आहे, उद्या अभिषेक करायचा आहे. आणि आता काहीतरी खायची इच्छा झाली मला. कपडे वगैरे टाकून झाले. आता मी थोडीशी रव्याची खीर बनवते. गौरांशसुद्धा खाणार, त्याला सुद्धा आवडते. रव्याची करू का शेवेची करू? शेवेची करते, शेव पण आहे. तसं रात्रीची मला भूक लागते, मग बनवते आता मी. भूक लागली तर आता काय करायचं. मस्त ओटा बिटा क्लीन केला आहे बघा एकदम. रोज आपला साबणाचा साबणाने स्वच्छ करते मी सगळं. लादी वगैरे पुसून झाले टापटीप. आता ह्यांनी आणले औषध घुशीचा आणि तो काय वर्क नाही केला पहिलावाला, तो दुसरा घेऊन आले, दुसरा टाकणार. आणि नित्यांचं चाललंय थोडं रडारड. मी तो डब्बा कुठे ठेवला? डब्बा, अरे तो खिमटीचा डब्बा होता, जरा शोधतो.
कोणी लावले?
लावलेलेच होते हे बघा. तर हा मी काल नाईट सूट घेऊन, अरे ताणू नको तसा, तरी गौरांशला ना असं थोडासा अजून मोठा पाहिजे होता. केवढा मोठा आणायचा काय माहिती. हे बरोबर आहे सध्या, तर असा वाला नाईट सूट घेतलेला मी, एकच घेतला.
ते बटन लाव.
बटन लावू दो. तर झाल्यापासून म्हणजे आम्ही जवळजवळ एक वर्षाचा असल्यापासून आम्ही त्याला नाईट सूट घालतोच.
लाव ना, लाव येऊ.
थांब ना, थांब ना जरा, लावते थांब. तर मंडळी मस्तपैकी खीर झालेली, खूप मस्त अशी एकदम तुपामध्ये एकदम अशी थोडी गोल्डन गोल्डन भाजली आणि काजू वगैरे बदाम आपले ड्रायफ्रूट्स भाजले ना, खूप मस्त होते, खूपच मस्त होते, एकदम भारी लागली मला. आहे ना गौरांश, कशी लागली?
हा, तेवढी तेवढी पण तेवढी पण छान लागली. ते ते थोडी छान लागली, पण तो मला मशरूम चांगलं लागतं.
चालेल. मशरूम कोणी मशरूम खाल्लं?
मला मशरूम चांगला,
येडपट मनुकं होतं ते,
मशरूम आवडतो मला.
मशरूम आवडते.
हम्म. असं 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 असं.
तर हा वाला असा नाईट सूट घेतला, तरी केवढा मोठा घेतला माहिती आहे का. गौरांशला कपडे घ्यायचे असतात ना तर मग सात वर्षाची सांगते मी, पण आता तो सहा वर्षाचा आहे,
होय होय. मामा मामा कसं मशरूम असतं बघ. असा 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 मशरूम आपल्याला घावला, भेटला ना चार.
माहिती आहे मला. तर त्याच्या जास्त मला हौस आहे की त्याने नाईट सूट घालावं असं मला वाटतं, म्हणजे खूप आवडतं मला, म्हणून मी पहिल्यापासून त्याला नाईट सूट घालतो ना.
मामा मामा
पहिला तर आम्ही ते कुठं वाशीचं ते सेक्टर दोन का काहीतरी आहे बघा, तिथून आणायचो आम्ही, तिथं भेटायचे, तर तिथून घेऊन यायचं.
ही ती ती आता मी तुला
पण असं नव्हतं ते, होतं असं पण छोटं थोडंसं वेगळं, पण मस्त. गौरांग तू अभ्यासली सोड, असं वाला पहिल्यांदा आणलंय, नाहीतर ते रेग्युलरचे बघितले असेल तुम्ही, असं को वेगळे होते ते सॉफ्ट, तो पण असा सॉफ्ट असायचा पण एवढा नाही, तो असा वेगळा कॉटन होता, हा वेगळा कॉटन आहे.
अरे मी सांगतोय बघ.
तर हा मी पहिल्यांदा घेतला आणि बोललो पहिला एकच घेऊन बघूया, बरं झालं दोन नाही घेतले, कारण अजून थोडा मोठा घ्यायला पाहिजे, म्हणजे उंची कशी वाढत राहते तर जरा, म्हणून ते त्याच्या हिशोबाने. आणि त्याला बोललो आता जाऊ दे वापरून टाक. एक सफेद घेतला, त्याची भीती वाटते कारण सफेद त्याला बिलकुल कलर हे नाही होत, म्हणजे टिकत नाही. आणि नित्यांशला मी गेल्या वेळेला घेतलेला पी एम जी पीमधनं दीडशे रुपये, मस्त होता तो घातला मी आता स सुरुवात केली, म्हणजे थंडी आहे म्हणून. तर दाखवते तुम्हाला. तर हा आहे असा वाला नित्यांशला घातला फुल असा, आणि आतमधून ना असा कुठं गेला असं आहे.
तर मग चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
दादा
भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाबा.
आणि कालची शॉपिंग म्हणजे अशी की मी एक ती पिशवी घेतलेली आणि हा हा टॉवेल घेतला. हा ब्लँकेट कम टॉवेल असं वाटतंय मला. लांब आहे असा, अजून खूप लांब आहे ह्याच्या पण. आणि असं सॉफ्ट आपला हे असतं ना ब्लँकेट, त्या टाईपमध्ये आहे.
पकड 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 बाबा.
पण हा टॉवेल आहे, पण याचा टॉवेल म्हणून यूज पण करू शकतो आपण किंवा मग आणि ब्लँकेट म्हणून पण यूज करू शकतो. म्हणजे आता नित्यांशला कुठं न्यायचं असेल तर कसं धूळ आहे, ऊन आहे, तर ते टाकून जाऊ शकतोय. तो छोटा टॉवेल आहे त्याचा, तो छोटा झाला आहे, त्याच्यामुळं त्याच्यात तो बसत नाही बिलकुल.
येणे घर
गौरांश तू ली,
नाही.
मग तू काय इथं टाकतोय, जा.
टाकत नाही तुझे.
म्हणून याचा दोन्ही पण उपयोग होऊ शकतो, टॉवेल पण आणि आपलं घ्यायला पण. तर हा मला पडला शंभर रुपयाला. मस्त होता, मला आवडला. एक ब्ल्यू कलर होता, पण ब्ल्यू कलर एवढा म्हणजे असं ब्ल्यूचा सॉफ्ट सॉफ्ट नव्हता वाटत, हा बरा वाटला म्हणून हा घेऊन टाकला. तर ब्ल्यूच घेतला असता मी. आणि दुसरं काय घेतलं मी, जास्त काय नाही घेतलं. एक ती पर्स, हां सॉक्स, सॉक्स आणि याला ते हे घेतले.
मला ना स्काय ब्लू कलरचं घ्यायचं.
साडी आवडली असते एक साडी घेतली.
मला सॉक्स पाहिजे.
तर ही माझी कालची शॉपिंग होती.
मला सॉक्स पाहिजे.
चलो बाय बाय.